सध्या आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे. पावसामध्ये तळणीचे पदार्थ होतात आणि आषाढ महिना सुरू होताच सगळीकडे आषाढ तळला जातो. म्हणजे गोड गव्हाच्या पिठाच्या गुळाच्या कापण्या करतात, काही ठिकाणी गोड पुऱ्या करतात, तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी बघायला मिळतात. आज आपण Suvarna's Kitchenमध्ये खुसखुशीत बिस्किटाप्रमाणे अगदी अशा मस्त टेस्टी लागणाऱ्या गुळाच्या कापण्या केलेल्या आहे. याला गव्हाच्या कापण्याही म्हणतात. तर इथे मी तुम्हाला तोडून दाखवते, अजिबात कडक किंवा चिवट नाही झालेल्या. तर चला रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. सुरुवातीला आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे. तर इथं मी चहा करण्याचं माझं चहाचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी बारीक केलेला गूळ घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाऊण वाटी पाणी टाकायचं. इथं मी एकाच वाटीने हे साहित्य मोजून घेतलेलं आहे. आता आपल्याला शेगडीवरती पाण्याचं भांडं ठेवायचं आहे आणि गूळ विरघळून घ्यायचा आहे. याला खूप जास्त उकळण्याची गरज अजिबात नाही आहे, फक्त गूळ विरघळेल असाच आपल्याला गरम करायचा आहे. आता हे पाणी ना कोमट होऊ द्यायचं, तोपर्यंत आपण गव्हाची कणिक घेऊ. तर इथं मी 2 वाट्या गव्हाची कणिक घेतलेली आहे, वाटी गच्च भरून घेतलेली आहे. तर इथे 2 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. टोटल 2.5 वाटी पीठ झालेलं आहे आपलं. तर सर्व काही ह्याच वाटीने मोजून घ्यायचं आहे. आता इथे गोडाचा पदार्थ आहे म्हणून पाव चमचा मीठ टाकलं, अर्धा चमचा जायफळ सुंठ पावडर टाकायची आणि 1 चमचा बडीशेप पावडर. तर बडीशेप मी मिक्सरला फिरवून बारीक चाळणीने चाळून घेतलेली आहे. आणि 3 चमचे साजूक तूप टाकायचं. तूप इथे मी गरम केलेलं नाही आहे, आहे तसं नॉर्मलच घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पिठाच्या कणाला सर्व काही पदार्थ लागले गेले पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता या पिठामध्ये आपल्याला तयार केलेलं गुळाचं पाणी घालायचं आहे, पण त्याआधी आपल्याला एका चाळणीने हे पाणी सर्व गाळून घ्यायचं आहे. म्हणजे गुळामध्ये कधी कधी कचरा वगैरे असतं, त्यामुळे पाणी कोमट झाल्यानंतरच यामध्ये टाकायचं आहे. तर जसं पाहिजे तसं टाकू आपण, एकदम सर्व पाणी टाकायचं नाही. आता मी इथे काही पाणी टाकलं आणि थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे, गरज वाटली तर तेही आपण टाकू. तर घट्टसर गोळा आपल्याला पिठाचा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त पण घट्ट नाही आणि खूप जास्त सैल पण नाही ठेवायचा. तर इथं मी अजून थोडंसं पाणी टाकले आणि पुन्हा हे पीठ आहे ना छान मळून घेते. अशा प्रकारे घट्ट गोळा मळून घ्यायचा. तर आता आपल्याला याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. खूप जास्त वेळ आपल्याला झाकायचं नाही आहे. थोडंसं पाणी उरलेलं आहे 2 चमचे. कढईमध्ये इथे मी तेल गरम करत ठेवते, तोपर्यंत आपण आहे ना कापण्या लाटून घेऊ. आता या पिठाचा आहे ना उंडा तयार केलेला आहे मी, चांगला मळून घेतला आणि त्याचे असे काप केले. एक हुंडा आपण इथे लाटून घेऊ. तर याला असे हुंडेच म्हणतात, तुम्ही गोळा पण म्हणू शकता. तर आपल्याला लाटताना खूप जास्त चपातीप्रमाणे पातळ लाटायचा नाही आहे आणि खूप जास्त जाड पण नाही लाटायचा, मध्यम लाटायचा आहे. तुम्हाला जर कापणी कडक पाहिजे असेल तर पातळ लाटा. आता इथे मी खसखस घेतलेली आहे, आपल्याला यावरती खसखस पेरायची आहे. लाटल्यानंतरच खसखस त्यावरती टाका आणि संपूर्ण बाजूने ती एकसारखी पसरवून द्या. म्हणजे खसखस टाकल्यामुळे ना कापण्या दिसायला पण खूप छान दिसतात आणि टेस्टी लागतात. आता याच्या मागच्या बाजूने पण आपल्याला पुन्हा खसखस टाकून आहे ना थोडंसं लाटणं फिरवून घ्यायचं त्यावरती.
खसखस टाकल्यामुळे ना लाटणं फिरवल्यामुळे ती व्यवस्थित पिठाला चिटकून बसते, नाहीतर मग ती निघून जाते. अशा प्रकारे आता हे सर्व काही लाटून झालेलं आहे. आता आपल्याला कापण्या कापायच्या आहे, तर कडेकडेला ज्या चिरा पडलेल्या असतात ना त्या थोड्याशा कापून घ्या, म्हणजे कापण्या व्यवस्थित दिसतात. तर तुम्हाला जशा आकारात पाहिजे त्या आकारात तुम्ही कापू शकता. तर मी शंकरपाळीचा आकार असतो ना त्याच आकारामध्ये कापून घेते. आधी मी सुरीने सरळ काप दिले, त्यानंतर थोड्याशा तिरकस कापल्या आहे म्हणजे त्याला व्यवस्थित आकार येतो. तर अशा प्रकारे कापायच्या आहे. त्यानंतर आता आपण ह्या काढून घेऊ. तर सुरीनेच व्यवस्थित मोकळ्या करून घेते मी. तर हे बघा, खूप छान आपल्या इथे ना कापण्या तयार झालेल्या आहे. अजिबातही त्या अशा वाकड्या होत नाही, एकदम मस्त दिसत आहे. आणि याची जाडी पण तुम्ही बघू शकता, मध्यम जाडीच्या मी लाटून घेतलेल्या आहे आणि सर्व काही ताटामध्ये लाटून घ्यायच्या. त्यानंतर आता आपल्याला याला तळायचं आहे. तर आधी मी तेल तापलं आहे की नाही ते बघते. थोडासा छोटासा तुकडा मी तेलामध्ये टाकला, तो थोडासा हलकासा ब्राउनिश रंगावरती यायला लागला की आपल्याला मग कापण्या तळून घ्यायच्या आहे. तर आता हे काढून घेऊ आपण आणि मध्यम आचेवरतीच आपल्याला गुळाच्या कापण्या तळून घ्यायच्या आहे. हाय फ्लेमवरती अजिबात तळू नका, कारण आपण यामध्ये गूळ घातलेला आहे. तर गुळामुळे ना पटकन कापण्या लाल दिसतात, त्यामुळे मग मंद आचेवरती किंवा मध्यम मीडियम आचेवरतीच त्याला तळून घ्यायचं आहे. हलकासा रंग ब्राऊन व्हायला लागला की आपल्याला कापण्या आहे ना लगेच काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे झाऱ्याने गोल गोल फिरवत आहे ना तळून घ्यायच्या, म्हणजे एकसारख्या त्या छान अशा तळल्या जातात. तर अशा रंगावरती आल्यानंतर मी लगेच काढून घेते. तर हे बघा, आपल्या इथे गव्हाच्या गुळाच्या कापण्या मस्त तळून झालेल्या आहे. आता ह्याच प्रकारे बाकीच्या पण मी तळून घेतल्या आणि एक तुम्हाला मी इथे तोडून पण दाखवते. एकदम मस्त दिसताय ना, आणि तोडल्यानंतर अगदी त्या बिस्किटासारख्याच खुसखुशीत झालेल्या आहे आणि चवीला सुद्धा खूप टेस्टी झालेल्या होत्या. या कापण्या केल्यानंतर तुम्ही महिनाभर सुद्धा करून एखाद्या डब्यामध्ये ठेवू शकता. तर चला, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.